शुभ सकाळ सगळ्यांना. ओम नम शिवाय. तर आज आपण चाललो आहोत पुणे शहरातील khed या तालुक्यातील पाईट या गावामध्ये. या गावातील डोंगरांमध्ये वसलेलं आहे श्री कुंडेश्वर महादेवांचं मंदिर. सगळ्यांचे आवडते देव श्री महादेव. या मंदिराला भेट देण्यासाठी पर्यटक हे खास करून पावसाळा आणि थंडीच्या वातावरणामध्ये येतात, कारण की इथलं वातावरण या दिवसांमध्येच बघण्याजोगे असते. तुम्ही बघताय चारी साईडने हिरवगार वातावरण आणि जसं डोंगराने हिरवी शालच ओढली अंगावरती. डोंगरांमधून येणारे थंडगार पाण्याचे झरे हे तुम्हाला चालताना दिसतीलच. ज्यांना ट्रेकिंग आवडते त्यांनी नक्कीच या ठिकाणी या. या मंदिराच्या पाठीमागेही खूप मोठे डोंगर आहे, जिथे पर्यटक हे आवडीने ट्रेकिंगसाठी जातात. बाहेर कॅम्पसमध्ये गाड्या लावण्यासाठी जागाही भरपूर आहे. असे निसर्गरम्य वातावरण ज्यांना आवडते त्यांनी या ठिकाणाला नक्की भेट द्या. Thank you, bye.